म्हणजे प्रत्यक्षात जर बघितलं तर 10,000 पाणीपट्टी गेली
फिजिबलच नाही, योजनाच फिजिबल नाही.
चांगले आणले आता ते फोडलेले होते पहिले.
नको नको,
ते फोडलेले.
उघडा नका, उघडू नका, उघडू नका, सांडेल पाणी. सांगा मी आता नाही पाणी पिणार. हां हां, मग
त्याच्यात थोडं अधिकाऱ्यांना थोडी सूचना केल्या तर बरं पडेल, कारण काय झालं आम्हाला BDO सीओनी कुठंच प्रतिसाद दिलेला नाही. आम्ही तक्रारी अर्ज एक वर्षभर झालं करतोय, पण काहीच रिस्पॉन्स नाही कुठून.
जलजीवन मिशन
जलजीवन मिशन.
म्हणजे पैसे पूर्ण वाया जात आहेत ते.
सीओ जिल्हा परिषदशी बोलला?
हो, सीओला पण पत्रव्यवहार केला ह्यांनी, तर दावा दाखल केला, तिथं दावा सुद्धा चालवला नाही ह्यांचा.
त्यांना अर्ज दिले, सगळं झालं.
काय बोलताय?
नाही सर, निकालीच काढला नाही, काहीच
हो,
कुठल्याही
केलं नाही.
निकाल बी काढला नाही,
अरे
अधिकाऱ्याने ऐकून
ऐकलं.
गणेश,
घेतलं नाही आमचं.
बोलवतोय.
त्याला सांगा मोबाईल घेऊन ये.
बोलवतो.
हा,
कुठल्याही अधिकाऱ्याने ऐकून घेतलं नाही आमचं.
हो, शेवट कोर्टात जायला लागला नाही इलाजाने.
सगळं त्यांच्याच बाजूने, सगळं दबावाखालीच नेलं सगळं आम्हाला.
प्रभुणे साहेबच तिथं आता बाजू मांडतायत आपली.
ग्रामपंचायत नसतं ना.
हो, मामांना मामांच्या पण कानावर
ठराव नसताना बोगस सगळी डॉक्युमेंट.
सरपंचांनीच केले.
घातलं, त्यांनी पण कानाडोळा केला ते.
असं कसं?
हो, अंतर्नाला जाऊन आम्ही सगळीच गेलतो ना बाबा, ह्या ह्या तलावातनं करा जलजीवन.
आम्ही सगळे
हा मग
नाही नाही ऐकलं.
गावात सोर्स आहे योजनेच्या पायाभूत जे काही त्याचे टर्म्स कंडिशन आहेत त्याच्यात पण म्हणलंय गावात सोर्स असेल तर पहिला तो वापरा,
म्हणजे आपल्याला जीव घेऊन जाईल त्याच्यावर
हा मग
गावात 125 एकरचा तलाव आहे,
बाकीच्याला बोलायचं होईल का?
मग
पण ते ऐकलं नाही. म्हणजे थोडक्यात अंतर अडवण्यासाठीच्या दृष्टिकोनातून लांबून गेला असं प्रथमदर्शनी म्हणावं लागेल.
अंतर काय?
ते 7 किलोमीटर आहे ना आणि 1.5 किलोमीटर तलाव ते गाव आमचं.
षटफळ हवेली गाव
हा मग
म्हणजे गावाचं नुकसान होणार आहे, 30 वर्ष परत निधी येणार नाही आणि ही योजना चालणार नाही.
कसं येईल निधी? निधी नाही येणार परत.
हा तेच ना, ही योजना पण चालणार नाही.
कारण यापूर्वी जी गोजनिवणी योजना होती ती बंद पडली अशीच वीज बिला पाहिजे. ती पहिली जीवन प्राधिकरणची, ही पण तशीच बंद पडण्याची शक्यता आहे, म्हणजे चालणार नाही, हे पण नुकसान होईल गावाला.
कुठली?
फिजिबलच नाही योजना, फिजिबल नाही, खर्च करू शकत नाही ग्रामपंचायत काहीच.
नमस्कार. अहो माझं एक छोटं काम होतं. मी इंदापूरला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की इथे जलजीवन मिशन मध्ये काय हे स्कीम होते
बंद कर, बंद कर.
वरपुडे खुर्द
वरकुट्याला. हा, आणि त्यांचं म्हणणं खुर्द, आणि त्यांचं म्हणणं इथे सोर्सच नाही आहे.
वरकुटे खुर्द.
त्यांचं म्हणणं आहे ते कोर्टात गेलेत, कोणी ऐकतच नाही त्यांचं.
शिवसाहेब होते आधी, दुसरे शिवसाहेब होते त्यांच्या काळात असेल ते.
चेंज होईल?
त्यांच्याकडे आपण दाखवतो.
ठीक आहे, त्यांना भेटायला पाठवू तुम्हाला? कधी पाठवू? उद्या किती वाजता? 12 वाजता जाल? सकाळी 12 वाजता इंदापूर वरकुटे खुर्द.
सगळेजण जाऊ आपण.
खुर्द.
हा, त्याच्यातून येतील. Thank you, thank you.
आणखी काय आहे का बरं?
हां हां, फोन हवा होता. फोन फोन
आता नंतर जर रोटेशनला आलं ना त्यावेळेस तरी मग साहेबांना तेवढं कॉन्टॅक्ट करून सोडायला 8-10 मिनिट.
रोटेशन चालू करायला
नमस्कार. थोडं छोटं आपल्याला स्पीकर फोनवर ठेवलंय. मी इंदापूरला आहे, तर इथे आपण परत एक रोटेशन घेतोय ना? हा, सांगा काय पाहिजे.
वरकुटे खुर्द तलावात पाणी सोडलं.
वरकुटे खुर्द पाझर तलावामध्ये पाणी.
पाझर तलावामध्ये पाणी.
वरकुटे
खुर्द.
खुर्द पाझर तलाव.
खुर्द.
हा.
हा, तिथे एक पाझर तलाव आहे.
दोन वॉटर सप्लाय त्याच्यावर, दोन वॉटर सप्लाय.
हा, तर होईल ना? होय, होऊन जाईल ना, अडचण नाही. चालेल, thank you. एक मिनिट, काय कशाच्या शुभेच्छा? कशाच्या? काय ऐकत आहे? जाऊ दे, मी जेवते आहे आणि तुमच्याशी बोलते आहे. चला, thank you Kapule, thank you very much. झालं पाण्याचं झालं, जलजीवनचं झालं आणि
17 तारखेला लग्नासाठी.
लग्न लग्न
जायचं बाबा.
1 वाजता, 12:45 वाजता.
वर बाप्पा पवारच आहेत.
हा.
बरं, जरा 17ला बघायला लागेल मला.
भावकी भावकी.
17 तारखेला
पुण्याला वगैरे असतं, वेळ काढला.
रविवार आहे ना?
हा, रविवार आहे.
रविवार.
खडकवासला.
शनिवार.